मी माझ्या जातीसाठी मरायला सुद्धा भेट नाही, भेणार बी नाही.
नमस्कार, मी सेजल पुरवार. जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा गुलाल उधळलाय. मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयऱ्यांचा GR जरांगेंकडे सुपूर्दही केलाय. त्यानंतर राज्यभरात जल्लोष करण्यात आला. आरक्षणाच्या विजयी गुलालानंतर सर्वप्रथम जरांगे पाटील यांनी साम टीव्हीला स्फोटक मुलाखत दिली. या मुलाखतीमधून त्यांनी गेल्या 7 महिन्यांचा संघर्ष उघड केलाय. पाहुयात जरांगे पाटील सुपर एक्सक्लुझिव्ह.
मी माझ्या जातीसाठी मरायला सुद्धा भेट नाही, भेणार बी नाही.
पदरात तुम्ही 13 मागण्या द्याव्यात, त्याच्या पूर्ण करात अशी मागणी केलेली होती. त्यात कशा कशा पद्धतीने ते पूर्ण झालं?
काय मराठा समाजाच्या संघर्षाचा हा विजय. मागण्या किती मान्य झाल्या त्यापेक्षा मराठा समाज किती एकवटला आणि एकवटल्यावर काय होतं हा संदेश देशासाठी खूप महत्त्वाचा. एक मी सामान्य घरातून आलो आणि खूप काही लोक माझ्या याच्यावरती होते की खूप मला संघर्ष करायला लागला, लोकांना माहीत नाही, मला आतून खूप हे करायला लागलं, पण मी सगळ्यांना पुरून उरलो. त्या माध्यमातून षडयंत्रही झाले आणि कुटाणे वाढले, सगळ्या गोष्टीही झाल्या, परंतु मी नाही हटलो. मी समाजासाठी काम करत राहिलो ताकदीनं. आज त्याचं फळ असं आहे की मराठ्यांच्या पदरात खरं काय पडलं तर मराठ्यांना 54 लाख नोंदी मिळाल्या, त्या आयुष्याची भाकरी मिळाली. त्या माध्यमातून 4-4 5-5 पत्र जरी म्हणलं, 4-4 5-5 जरी म्हणलं तरी 2 करोड मराठ्यांचं आज कल्याण झालेलं आहे ह्या मराठ्यांच्या फक्त एकजुटीमुळं. आणि जे होणारच नव्हतं ते झालं की ज्यांच्या नोंदी नाहीत या सगळ्या सोयऱ्यांच्या गणगोतातील सगळी सोयरे यांचं राजपत्र निघालं, अध्यादेश निघाला. हा मराठा समाजासाठी खूप चांगला संदेश आहे. आणि हेच नेमकं सरकार करत नव्हतं. 2 महिन्यापासून मी बोंबलत होतो त्यांना की तुम्ही हे करा, हे अध्यादेश काढा. ते टाळत होते. त्यांना माहीत होतं की यापासून मराठा समाजाचे काय होणार आहे. आणि मी नेमका त्याच हट्टाला पेटलो होतो आणि मराठा समाजाला हाक दिली, चला गड्यानं आता मुंबईला गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, आपल्याला जिंकायचं. आणि मराठे त्या ताकदीने गेले, करोडो मराठे मुंबईत घुसले. सरकारला नाही विराजानं त्याच दिवशी हा पवित्रा घ्यावा लागला की सगळे सोयऱ्यांचा राजपत्र अध्यादेश काढून सरकारनं काढला.
पण आता तोच अध्यादेश भीती वाटते की चॅलेंज होईल.
नाही नाही, हे काय मी म्हणतो पहिल्या दिवशी असलं बोलणं बराबर नाही. हे काय की शेवटी एवढा मोठा कायदा तयार झाला आहे, सगळ्यांसाठी झाला. मराठ्यांची नियत इतकी साफ आहे की मराठ्यांनी मराठ्यांसाठी तर तो बनवलाच, पण ओबीसी इतरांसाठी सुद्धा त्यांना त्याचा फायदा घेता येणार आहे. त्यांच्यासारखे नाहीत आम्ही.
जळणारे किंवा पोटदुखी आमची नाही आहे. आम्हाला वाटतं आम्हाला सगळ्या सोयऱ्यांना दिलं ना, घ्या त्यांना पण, त्यांच्याही सगळ्या सोयऱ्याला मिळू द्या. नेस साप असायला लागते, कोणाला काही मिळायला लागलं विरोध करायचा, सभा घ्यायला लागले की सभा घ्यायच्या, मोर्चा काढायला लागले मोर्चा काढायचे, अशी वृत्ती आमची नाही आहे.
पण असं सोशल मीडियावर सुरू आहे की मराठे जिंकले पण तहात हारले.
तर कुठं झालाय, तर कुठं झालाय, कोण येते
जे पदरात पाडून घ्यायचं होतं ते पाडून घेतलं, पण ती जास्त काळ टिकेल नाही टिकेल असं.
मग त्याला त म्हणतात का? काही उगा आपलं काय मला म्हणता असं निगेटिव्ह बोललं ना नाही चालत. तुम्ही समाजाचं एवढं मोठं समाज एकत्र झाला आणि समाजाचं कल्याण व्हायला लागलं, सोशल मीडियावर टाकून तुम्हाला कोणचा शहाणपणा गाजवायचा टाकणाऱ्यांना? मग तुम्ही कोण शहाणे लागून गेलात लगे? तुम्ही जर एवढे शहाणे होते, अमकं झालं आणि तमकं झालं, तर इतके दिवस कुठं झोपले होते का मग? हां, चार भिताडाच्या आत, हां, समाजाच्या जीवावर मोठे झालेले तुम्ही, तुम्ही सोशल मीडियावर टाकणार, समाजाचं पहिल्यापासून वाटोळं करायला निघलेले तुम्ही. आता समाजाला इतक्या गोष्टी मिळाल्यात की समाज कोण ना करू शकतो की आज मराठा 1.5-2 करोड मराठा आरक्षणात गेला, कोण ना करू शकतो? हां, हे 70 वर्षात झालं आणि ते आता झाले, कोण ना करू शकते? आणि उगाच सोशल मीडिया टाकत तयार हरले तयार हरले, तुला उद्योग आहे का काही दुसरा?
तेच त्या मग ह्या सगळ्या संघर्षाचा काळ तुमच्या डोळ्यासमोर येत असेल ना? मला असं वाटतं की तुम्ही 10-12 वर्षापासून तर हे त्यापेक्षा 15 वर्षापासून याच आरक्षणाच्या मुद्द्यावर तुम्ही संघर्ष करत आहात, तो सगळा आज आठवतोय?
ते आहे बघा, आपण काम करणं हे एकदा वृत्त घेतलं तर करायला पाहिजे. उगा बेगडेपणा न करणं किंवा समाजाचा स्वार्थ उचलायचा, आपला संघर्ष डोळ्यासमोर आणायचा आणि मग आपल्याला काहीतरी त्यातून मिळवायचं, हे उद्देश ठेवून कामं केले की तुम्ही संपणार म्हणजे संपणार, आणि तुम्ही समाजाला सुद्धा संपवणार. आपला उद्देश स्पष्ट असला पाहिजे की समाजासाठी काम करायचं ना, कोणाच्या पदाला आणि रुपयाला हात नाही लावायचा, एक रुपयासुद्धा घ्यायचा नाही आणि कोणाचे पैसे पण खायचे नाही. समाज त्यावेळेस मात्र डोक्यावर घेतो. माझ्या समाजानं मला मायबापापेक्षाही प्रचंड प्रेम दिलं आणि त्याचं प्रतीक आता हे सोशल मीडियावर टाकणाऱ्याला काय होतंय? तुला काय घरात बसतो, रानात बसलेला शेंकुडं, तो राजकीय स्वार्थापोटी तुम्हाला पहिल्यापासून त्यांचे पाय चाटायची सवय लागलेली, तुम्ही त्याच्यापोटी मराठ्यांनी एवढा मोठा विजय मिळवून आणला त्याची स्तुती करण्याऐवजी तुम्ही काहीतरी टाकणार, अमुक होणार तमुक होणार, तुम्हाला धंदेच काय दुसरे समाजाचे वाटोळं करायचे भाषा बोलल्याशिवाय?
त्याच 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 मुद्द्यावर येतो पाटील. तुम्ही म्हणाले की अनेकदा असं म्हणतायत की एक कोणीतरी विचारलं की ते राजकारणात जाणार आहे, तुम्ही अगोदर स्पष्ट केलं होतं की राजकारण हा माझा भागच नाही, पण आरक्षणावर राजकारण करू इच्छिणाऱ्यांना तुम्ही सगळा समाचार चांगलाच घेतलेला आतापर्यंत, मग ते कुठल्याही जाती धर्मातला असू द्या.
यांना धंदेच ते आहेत ना हो, यांना धंदेच ते, यांचं पुढं बूड बसलेलं आहे, मराठ्याच्या जीवावर खातपेत होते, यांचं पुढं बूड बसलेलं आहे. मग बूड बसल्यामुळं मला कसं काय बदनाम करायचं, मला कसं डॅमेज करायचं, माझ्या विरोधात मुद्दाम बोलायचं, हे यांचे धंदे. कारण मी समाजाचं काम करू नये, कारण मी जर समाजाचं काम केलं तर मी एक घाव दोन तुकडेच करतो आणि यांना ते नाहीत करायचे. त्याच्या जीवावर यांना यांच्या पोळ्या भाजून घ्यायच्या आणि समाजाचं वाटोळं करायचं, समाजाचं लेकराचं वाटोळं करून टाकायचं, ही यांची भूमिका आहे. आणि माझं कसं आहे, मी एकदा एखादं काम घेतलं त्याचा तुकडाच पाडतो आणि समाजाला तेच पटलं आहे की हेच कामाचं आहे, हेच आपलं पोरगं आहे, आपल्या लेकरासाठी लढतंय, आपण याच्या पाठीशी राहायचं. मग त्यांचे लागले पोटं दुखायला, अमुक होणार आहे तमुक होणार, होऊन दे, काय व्हायचं तुला काय करायचं, हां घरात झोपवतो आणि उगा काड्या लावतो. मराठा समाज आहे त्यांना धडाच शिकविणार, काय व्हायचं आणि काय नाही. आम्ही खंबीर आहेत पुन्हा लढायला. तू कोण रे माकडा, घरात बसल्या बसल्या सांगतो उगा.
एक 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 तुमचा डायलॉग ह्या महिनाभरापासून खूप गाजलेला आहे आणि सगळ्या स्पीकरवर कंटिन्यू चालू आहे. आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि त्यानंतर ओबीसी नेत्याला झोपवल्याशिवाय शांत बसणार नाही.
झालंच की मग. हे नाही की दिसत त्या सोशल मीडियावर टाकणाऱ्या भंगारा कोण आहे त्याला, हां काही टाकतो उगं. मला ना कोणची चिडे माहिती आहे का, तुम्ही कधीतरी समाजाच्या बाजूने बोला रे, तुमच्या स्वार्थाच्या बाजूने कुटुंबाच्या बाजूने नका करू, तोच कुटुंब सुधारण रे, समाजाचं माया उभी राख रांगोळी होईल. हां तू कशाला तुझ्या स्वार्थासाठी कुंकडं बरळतो उगाच, समाजाला वेठीस धरून समाजाचं वाटोळ करायचा अधिकार कोण दिला रे तुला? आणि ज्यांच्या नोंदीने त्यांच्या सगळ्या स्वाऱ्यांचा कायदा बनवायचा, अध्यादेश काढायचा, बोललेलं केलं का नाही केलं.
बरोबर.
मग माझ्या समाजाला दिलेला शब्द मी पार पाडला, आणखीन काय करायला पाहिजे?
आणखी एक प्रश्न आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या नोंदी नाहीत, विशेषतः मराठवाड्यातला विषय तुम्ही सातत्यानं हाती घेतला, कारण नोंदी किती एक 32,000 काहीतरी नोंदी मिळालेल्या आहेत, तर त्या नोंदीच्या बेसवर आता एवढ्या मोठ्या मराठवाड्यातल्या सगळ्या गावागावातल्या लोकांना मिळतील का, असा एक प्रश्न आहे. आणि त्याबद्दल सुद्धा तुम्ही आंदोलनात प्रामुख्याने महत्त्वाची भूमिका बजावली, त्याचं उत्तर त्याबद्दल पदरात काय पडलं?
मराठवाड्यातल्या मराठ्यांनी टेन्शन फ्री राहायचं, जवळ माझ्याकडं आंदोलनाचे धुरा आहे तेव्हा टेन्शन फ्री. मी सांगतानाच सांगितले सरकारला की आणि त्याचं पत्रकसुद्धा आपण घेतलं आहे, तोही शासन निर्णय ते करणार, ते आता शिंदे साहेबाच्या समितीकडे ते सगळं पाठपुरावा करणार
तुम्हाला खूप त्रास झाला या काळामध्ये, राजकीय लोकांचा पण त्रास झाला.
आहे. मी ते सहन केला समाजासाठी, तो समाजासाठी मी सहन केला की समाजासाठी सहन करणं मला गरजेचं होतं. मी जर काही उखाडलो असतो किंवा काही बोललो असतो तर आल्याला विजय हातातून निसटून गेला असता. मला इतका त्रास, मी सगळ्या बाजूनं सगळ्यांना खेटलो, ओबीसीच्या नेत्यांपासून सरकारी अधिकारी असतील, कर्मचारी असतील, समाजातले काही 5-50 जण राज्यातले असतील, सरकार असेल, सगळ्यांशी मी खेटलो. त्यात मला मागण्याचे सविस्तर मांडणी पण मलाच करायची होती, ती सुद्धा जबाबदारी माझ्यावरच होती. अनेक सगळ्यांचे उत्तरं देणं, मीडियाच्या बांधवांची जबाबदारी पाडणं उत्तराची, तेही माझ्याकडेच होतं. अनेक उत्तर अनेक जबाबदाऱ्या मला पार पाडून हे आंदोलन यशस्वी चालत होतं. त्याच्यात मला मराठ्यांची एकी करायची होती, एकी झालेली फूट पडू द्यायची नव्हती. हे अनेक तिहेरी पाचपट दहापट संकट माझ्यासमोर उभा होते, तरीही मी ते सगळे षडयंत्र केलेले सुद्धा भेदून काढले आणि मी अखेर त्या विजयाकडं मराठ्यांना नेलंच. मराठे खूप ताकदीने एकत्र राहिले, त्यांचा श्रेय मी ताकद व्हायला नाही जाऊ दे.
बरोबर. एकाच वेळेस इतक्या मोठ्या संख्येनं मराठे कधीच एकवटलेले नव्हते. लाखोंचे मोर्चे झाले, पण एवढ्या वेळेस एकाच ठिकाणी एकाने हाक मारली, मनोज जरांगेने हाक मारली, पोहोचले तिथं. महाराष्ट्रातला मराठा, महाराष्ट्र मराठा एकवटला. तुम्ही असं म्हणायचे की अरे बंद करा ते बांध करणं.
बरोबर, कारण आपल्या पिढ्यानं पिढ्या बाद झाल्या. आणि मी साम चॅनलच्या टीव्हीच्या माध्यमातून पुन्हा एकदा तेच आव्हान मराठा समाजाला करतो. साध्या एका बांधासाठी आपण दोन दोन चार चार पिढ्या झाला आपला समाज बोलत नाही. लय मोठा समाज आहे आपला, मायबापा एक राहा. मी लेकरो म्हणून तुमचे कसलेही संकट असो मदतीला येत जाईल. मला माझ्या अंगात ताकद आहे तो, कारण माझं शरीर मला आता पहिल्यासारखं नाही साध्य. उपोषणं खूप मोठमोठाले झालेले आहेत माझे, त्यामुळं पण मी माझ्या चेहऱ्यावर कधी दिसू दिला नाही समाजाला की बाबा रे आपल्या जर चेहऱ्यावर दिसला तर माझा समाज माझ्यासाठी खूप भावनिक होतोय की आपलं लेकरासाठी हे पोरगं लढतंय आणि याला त्रास होतोय. मी चेहऱ्यावर दिसू दिला नाही कधीच, मी हसूच दाखवायचो. कारण मला खरं सांगतो, आरक्षण मिळाल्यामुळं मला इतक्या वेदना आहेत त्या की मला ते खूप त्रास त्याचा होतो. काय होईल माझ्या शरीराचं कधी मला माहीत नाही, परंतु समाजानं फक्त एकजूट राहावं कायम आणि ही विचार हा कधी मरू द्यायचा नाही समाजानं. समाज माझा खूप ताकदीनं एकत्र आलेला आहे आणि मला गर्व आहे या समाजाचा की माझा समाज एक झाला. फक्त आता फूट नको, दारू सोडा, बांधळ एकमेकाचे नका टाकू. आता जीव जरी गेला तरी जीवाची पर्वा नाही करायची, पण या समाजाच्या पदरात आता आरक्षण टाकायचं. आणि मी अंतरवाली सोडताना सांगितलं होतं की एक तर मरल किंवा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर ही अध्यादेश देऊन आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय मी गप नाही बसणार. आणि समाजाला दिलेला शब्द मी पाळला आणि समाजानं सुद्धा मला दिलेला शब्द पाळला आणि समाज करोडोच्या संख्येनं मुंबईत धावून आला. माझ्या लेकराचे एवढे हाल झाले, झोपायला जेवायला रस्त्यावर पोरं झोपले गाऱ्या. मला कधीच म्हणले नाही की आम्ही जेवण मिळाले नाही, आंघोळीला पाणी नाही मिळालं, मला त्रास झाला. असं कधीच एकही पोरं करोडोच्या संख्येनं मुंबईत आलेलं नाही. माझ्या शब्दाला प्रमाण मानून मराठ्यांचे पोरं ताकदीनं मुंबईत राहिले. काही काहीला पांघरायला नाही मिळालं. मी पनवेलपासून मुंबईपर्यंत बघत होतो, माझे पोरं अक्षरशः रोडवरती उघडे झोपलेले होते. संघर्ष झालेला होता आणि ह्या संघर्षाचा न्याय देणं जबाबदारी माझ्या खांद्यावर होती. म्हणून मी जीवाची पर्वा न करता ताकदीनं लढत होतो. मी उपोषणाचे नुसते घोषणा मुंबईत केली, अर्धे पोरं रडायला लागले मुंबईतले, उपोषण नाही करायचं आता, मला तुमची गरज आहे. परंतु मला माहीत होतं मायबाप समाज राज्यात आहे, ते असलं मुंबईकडे बसले आणि जे मुंबईत आले हे बिना अन्न पाण्याचे सुद्धा रस्त्यावर झोपत होते, यांचे काय हाल झाले मी हे बघितले. मी ज्यावेळेस रात्रीचा एखादा फेरफटका मारायचो त्यावेळेस पोरं वाकडे तिकडे होऊन पडलेले असायचे. या थंडीपायी साधं संघर्ष नव्हता मराठ्यांचा आणि त्या लेकराला आरक्षण देऊन गुलाल टाकायचा, आता काय झालं तरी नाही हटायचं, यावर मात्र मी ठाम होतो. आणि आता त्याच तो विजय मिळाला. बोलणाऱ्याला काय होतं तुम्ही बोलताय, परंतु कायदा पारित झाला. शेवटी एखाद्याला जमीन असते पण त्याचा सातबारा नसतो, त्या जमिनीला काय अर्थ? तसं नुसतं सगळे सूर्य घेऊन काय अर्थ नव्हता, त्याच्यासाठी कायदा गरजेचा होता आणि तो कायदा पारित झाला. आज ना उद्या 10 दिवसानं त्यानुसार का माझ्या मराठ्यांच्या पोरांचं 100% कल्याण होणार आहे. बस मी केलेला लढा यशस्वी करून दाखवला. मला आता काय करायचं नाही, तुम्ही नाव ठेवणार नाही, फक्त ठेवतच राहा आणि तुम्ही मराठ्यांचं वाटोळच करा आयुष्यभर. पण माझा समाज इथून पुढे जर मला हाक मारली माझ्या समाजाने तर मी त्यांच्या अडचणीला मदतीला 100% धावून येईल. पण माझे जी तब्येत साथ देईल त्या पद्धतीने, कारण माझ्या बापा माझी तब्येत मला नाही साथ देत आता.
महाराष्ट्र कुटुंब मांडलात आज खऱ्या अर्थानं तुमच्या डोळ्यातला अश्रू महाराष्ट्रातल्या घराघरातला मराठा ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस त्याच्या अंगावर सुद्धा शहारे येतील. कुटुंब आता तुमची कन्सेप्टच बदललेली आहे, तरी पण एक एक कुठंतरी एक धागा छोटासा असा जो मूळ आपल्या कुटुंबाबरोबर आई वडील पती पत्नी दोन मुलं, त्यांच्या पण मनातली वेदना प्रचंड आहे. मग ते तर म्हणजे त्यांच्याबद्दल काय बोलावं खरं तर महाराष्ट्रानं म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्या माणसाचं पाय धुवून पाणी प्यावं, त्या पलीकडचं त्यांचं कर्तृत्व आहे.
आणि मी ह्या साम चॅनलच्या माध्यमातून जाहीर सांगतो, मी ही कुटुंबाला जाताना आशीर्वाद घेत भेटत गेलो. मी उघड्या डोळ्यांना डोळे भरभरून समाजाला बघितलं, कारण मलाही माहीत नव्हतं की मी वापस येणार आहे का नाही म्हणून. म्हणून मी जाताना समाजाला बघत बघत गेलेलो की एकदा समाज बघून घ्यायचा, वापस येताना मला समाज दिसेल का नाही दिसेल हे मला माहीत नाही. कारण मी जर उपोषणाला बसलो तर मी टोकाचं करणार होतो आणि सरकारने गोळ्या जरी घातल्या तरी मी त्या छातीवर यावेळेस मी ठाम निश्चय केला होता झेलायच्या. पण आता हे पोरांच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मागं नाही हटल्या माझे नाही. म्हणून जातानीचा उद्देश माझा खरा तो होता. परंतु समाजाचा एवढा मोठा आशीर्वाद होता, समाज या शब्दावर इतका ताकदीने मुंबईकडे आला की सरकारला नाही वेळा जाणार आरक्षणाचा कायदा बनवायला लागला आणि जे सगळ्या सोयऱ्याचा कायदा बनवायला लागला. बस माझ्या समाजाच्या एकजुटीचं मी सार्थक केलेलं आहे.
एक गोष्ट शब्द खूप काळजात चर्र करून गेलाय सगळ्यांच्या, म्हणजे आया बहिणींच्या, म्हणून तर ह्या सगळ्या गर्दीमध्ये आया बहिणी प्रचंड गर्दी असताना सुद्धा तुम्हाला पाहायचंय, तुम्हाला बोलायचंय, एवढ्यावर ते खूप समाधानी असतात. तुम्ही म्हणाले ना निघाल्यानंतर ज्यावेळेस 29 तारखेला पैठण फाट्यावर आंदोलन सुरू झालं त्यावेळेस कुंकू पुसण्याची तयारी ठेव, हे काय सोपं आहे का?
नाही, मला पर्याय नव्हता माझ्या पुढं काय. जर आता लढायचंच तर बेगडीपणा नाही लढायचं, लढायचं तर आपल्याला आरपारचे लढावं लागणार आहे. वेळेप्रसंगी बायकोला कुंकू पुसायच वेळ आले तरी पुसावं लागणार आहे. कारण मी गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी लढतो. मी काय वाईट केलं आहे? मी वाईट करत नव्हतो किंवा मी कोणाचा रुपया खात नाही किंवा मॅनेज होत नाही. मला जितकं ताकदीनं लढायचं तितकं लढून मी समाजाच्या पुढं कायदा काल ठेवलेला आहे, आज ठेवलेला आहे की कायदा पारित तुमच्या लेकरासाठी केला आहे. आता लेकरांनो, बाळांनो, तुम्ही आता मोठे व्हा, शिका आणि मोठे व्हा. मला या आरक्षणातून तुम्ही अधिकारी झालेलं बघायचं आहे. कारण मी कुठला वाईट निर्णय नाही घेतला. मी समाजालाही मावल्याला महाराष्ट्रातल्या माहीत होतं की हे आपल्या लेकरासाठी लढतं, म्हणून माता माऊली ताकदीनं रस्त्यावरती येत होती आणि मी जाताना डोळे भरून बघत होतो, कारण येतानाची गॅरंटी मला नव्हती. मी नाही कदर केले माझ्या जीवाचे माझ्या समाजासाठी. आणि मी समाजाला आव्हान करून सांगतो, मी पुढच्याही काळात माझ्या जीवाची तुमच्या लेकरासाठी कदर नाही करणार. कितीही दगाफटका होऊ द्या, इथंही पुढून झाला पुढंही झाला तरी माझा शब्द आहे तुम्हाला, मी पुन्हा पुन्हा तुमच्या लेकराच्या पदरात आरक्षण टाकेल, पण जीव द्यायला सुद्धा नाही येणार.
बरोबर. त्यांची नावं तुम्ही जाहीर करणार होतात, एकदा आरक्षण मिळू द्या, तो दिवस येईल.
त्यांनी त्याच्यानंतर ज्यावेळेस मी म्हणलो की ट्रॅप रचला आणि मला माहिती आहे ते कोण कोण आहे, त्यांना माहीत झालं की याला माहीत झालेत आपले नाव, आपला उभा कार्यक्रम समाज लावी हे त्यांच्या लक्षात आलं. त्यापुढं त्यांनी ते चळवळ, त्यांची चुळबुळ बंद करून टाकली. त्यामुळे बंद केली. आणि त्याच्यात ते मुंबईत मला कुठं ते तसं दिसून नाही आलं की तुमचंही काय नाही झालं गेलं. सरकारला काय बोललो, विरोधी पक्षाला मी काय बोललो असलं तरी ते मी मुंबईतच सोडून आलं, कारण ते मला करणं गरजेचं होतं माझ्या समाजासाठी. तुम्हाला जवळ धरून माझा काही उपयोग नव्हता, तुम्हाला जवळ धरून माझा काहीच उपयोग नव्हता, काहीच. त्याच्यामुळं माझ्या समाजाचंच कल्याण करणं गरजेचं होतं. आज समाजाला मिळालं, तुमचं आणि माझं काही वैर नाही आहे ते आता म्हणून समाजासाठी बोलत होतो. आता तो विषय मी तिथं सगळा सोडून दिलेला आहे.
बरोबर. तो एक विषय आहे की तुम्ही सातत्यानं म्हणतायत की गावागावातला OBC Maratha एक आहे, केवळ हे राजकारणासाठी नेते दुश्मना काढतायत, पण त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही लढणार लढणार सांगताय, धनगर आरक्षणासाठी, मुस्लिम आरक्षणासाठी. आता OBC मध्ये गेलेत हे सगळे मराठे, त्यांच्यासाठी आता खऱ्या अर्थानं तुम्ही राज्याच्या OBCचे नेते झालात. तर हा सगळा आता तुम्ही सब केवळ मराठ्यांना असं म्हणाले होते, तर तो आता तुम्ही सगळा OBC हा तुमचं कुटुंब होणार आहे.
मी दिलेले शब्द बदलतच नाही. मी आत्ताच सांगतो मी त्यांच्यासाठी काय केलं आहे ते. ज्यावेळेस आत्ता हा आदेश निघाला त्याच्यात त्यांच्यासारखं नाही केलं खुनशीपणा, मी हे नाही मिळालं पाहिजे म्हणलं, मिळू द्या त्यांच्यासुद्धा सगळ्या सोयऱ्यांना, कोणी राहिले असतील तर OBCचे, मराठ्यासह त्यांचाही फायदा होणार आहे त्याच्यात. हेही मी करून आलो आहे. आणि पुढंही मला जे जे करता येईल, जर धनगर बांधव म्हणला तर मी लढल, मुस्लिम बांधव जर म्हणला तर मी लढायला पुढे, मला नेता नाही बनायचं, राष्ट्रीय नाही, पाष्ट्रीय नाही, काही नाही, मी 100% लढा.
जल्लोष कुठे आणि कसा असेल?
हा, तेच आता अंतरवालीत गेल्याच्या नंतर आम्ही ठरवूयात आता पुढची दिशा कशी काय, कारण तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात आम्हाला टीमाही तयार करायला लागणार आहेत. कुणबी नोंदीचे प्रमाणपत्र कसे मिळवायचे, अर्ज कसे करायचे, सगळ्या सोयऱ्यांना कसं मिळवून द्यायचं हेही गरजेचं आहे आणि त्यावरही काम करायचं आहे. आणि कुठं जल्लोष करायचा, काय करायचं, सगळ्याला विश्वासात घेऊन बैठक घेऊन एक तारीख ठरवू आम्ही की या दिवशी बैठक घेऊ आणि त्या त्या बैठकीच्या दिवशी ठरवू काय करायचं.
Thank you. आणखी वेगवेगळ्या मुद्द्यांवर पुढच्या टप्प्यामध्ये आपण त्यांच्याशी बोलूयात. ही त्यांची मुंबईच्या सभेनंतरची आणि आरक्षण मिळवल्यानंतरची मुलाखत आहे. या मुलाखतीत काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत. एक तर हे मोठ्या कष्टाने मिळालेलं आहे आणि ते टिकेल, त्याचबरोबर तसं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. सोबतच सोशल मीडियावर जे उगीच वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करतात त्यांनाही त्यांनी सुनावलेलं आहे. त्यासोबतच OBC बांधव असतील, धनगर असतील, मुस्लिम असतील, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही सोबत आहोत, ते वेगळे नाहीत अशी भूमिका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केलेली आहे. मन त्यांचं हळवं आहे, डोळ्यात अश्रू आहेत. सगळा समाज, मराठा समाज हा माझं कुटुंब आहे या ओळीला धरून त्यांनी आपल्या डोळ्यातला अश्रू या महाराष्ट्रासमोर खरंच दाखवलेला आहे. आणि त्यांची ही मुलाखत आणखी पुढे असंच राहणार आहे. सध्या इथंच थांबूया. मोहम्मद इरफान, माधव सावरगावे, saam TV, Mumbai.
मी माझ्या जातीसाठी मरायला सुद्धा भेट नाही, भेणार बी नाही.